rakshabandhan आणि दैनंदिन गरजांसाठी तुमचे वन स्टॉप दुकान, national super market, law college road, Pune. पुण्यातील लॉ कॉलेज रोडवर एस एन डी टी कॉलेजजवळ असलेल्या नॅशनल सुपरमार्केटला या दोलायमान शहरातील रहिवाशांसाठी कोणत्याही परिचयाची गरज नाही. वीस वर्षांहून अधिक काळ हे प्रतिष्ठान समाजाचा एक महत्त्वाचा भाग आहे, त्यांच्या उत्कृष्ट सेवांसाठी प्रसिद्ध आहे आणि law college road, Karve road आणि प्रभात रोडवरील नागरिकांसाठी पहिली पसंती आहे. rakshabandhanसाठी सज्ज. rakshabandhan जवळ येत आहे आणि नॅशनल सुपरमार्केट तुमच्या सर्व सणासुदीच्या खरेदीच्या गरजांसाठी तुमचे अंतिम ठिकाण आहे. त्यांनी सणाचा माहोल तयार केला आहे किंवा, या प्रकरणात, एक चमकदार निळा मंडप. राखीच्या एका खास स्टॉलसह जो उत्कृष्ट संग्रह प्रदर्शित करतो. पारंपरिक डिझाईनपासून ते आधुनिक कलाकृतींपर्यंत, तुम्हाला तुमच्या प्रिय भावंडांसाठी नक्कीच योग्य राखी मिळेल. चुकवू नका, त्यांचा राखी संग्रह तुमच्यासाठी तयार आहे. तुमचे संपूर्ण किराणा गंतव्यस्थान. सणाच्या उत्साहापलीकडे, नॅशनल सुपरमार्केट तुमच्या सर्व दैनंदिन गरजांसाठी तुमची नेहमीची जागा आहे. हे खरोखरच एक वन स्टॉप दुकान आहे जिथे तुम्ही तुमची संपूर्ण किराणा यादी सहजपणे पूर्ण करू शकता. त्यांच्या विस्तृत श्रेणीमध्ये हे समाविष्ट आहे. डेअरी उत्पादने, ताजी आणि उच्च दर्जाची डेअरी उत्पादने. मिठाई आणि मिठाई बनवण्याचे साहित्य, तुमच्या घरगुती पदार्थांसाठी तुम्हाला जे काही हवे आहे ते सर्व. घरगुती स्वच्छतेचे आवश्यक सामान, तुमचे घर स्वच्छ आणि चमकदार ठेवा. बेकरी उत्पादने, तुमच्या रोजच्या आवडींसाठी ताजे बेक केलेले पदार्थ. बिस्किटे आणि कुकीज, प्रत्येक चवीला पूर्ण करण्यासाठी एक विस्तृत वर्गीकरण. तूप आणि तेल, तुमच्या सर्व स्वयंपाकासाठी आवश्यक तेल आणि तुपाच्या गरजा. नॅशनल सुपरमार्केट नेहमीच सर्व श्रेणींमध्ये उत्कृष्ट संग्रह प्रदान करते, ज्यामुळे तुम्हाला नेहमी हवे असलेले उत्पादन मिळेल याची खात्री होते. या आठवड्याचे सर्वाधिक विक्री होणारे आणि rakshabandhanचे आवडते. या आठवड्यात दोन वस्तू विशेषतः ग्राहक पसंतीस उतरल्या आहेत आणि rakshabandhan उत्सवांसाठी शीर्ष निवड बनल्या आहेत. एक. अमूल खोवा, भारताच्या मिठाई मास्टर शेफचे रहस्य. अमूल खोवा प्रचंड लोकप्रिय ठरत आहे. दोनशे ग्रॅमच्या पॅकेटसाठी फक्त पंच्याण्णव रुपये किमतीत घरगुती भारतीय मिठाई बनवण्यासाठी हा एक अविश्वसनीय, सोयीस्कर आणि उच्च दर्जाचा पर्याय आहे. चौदा टक्के दुधाचे प्रथिने असलेले हे सुरक्षित आणि आरोग्यदायी शुद्ध डेअरी उत्पादन सर्व खोवा संबंधित गोड पदार्थांसाठी ग्राहकाची पहिली पसंती आहे. विशेष म्हणजे, एक अत्यंत सोपी मावा बर्फी रेसिपी पॅकेजिंगवरच उपलब्ध आहे. ज्यांना पटकन आणि चविष्ट मिठाई हवी आहे, त्यांनी खोवा गुलाब जामून मिक्स नक्की वापरून पहा. हे देखील नक्कीच वापरण्यासारखे आहे. दोन. चितळे बंधू काजू कतली, मिठाईच्या जादूची परंपरा. जेव्हा मिठाईचा विषय येतो, तेव्हा चितळे बंधूंना कोणत्याही परिचयाची गरज नाही. हा ब्रँड महाराष्ट्रभर आणि त्यापलीकडे उत्तम मिठाई जादू चा समानार्थी आहे. त्यांची चितळे काजू कतली क्लासिक नेहमीच लोकप्रिय आहे, एक प्रीमियम काजूचा आनंद.
ते ग्राहक पसंती का आहे हे जवळून पाहूया. निव्वळ वजन दोनशे ग्रॅम. एम आर पी दोनशे पंचाहत्तर रुपये शून्य पैसे, सुमारे एक रुपया तीनशे पंचाहत्तर पैसे प्रति ग्रॅम. प्रमुख वैशिष्ट्ये: सेहेचाळीस पूर्णांक पाच दशांश टक्के काजूपासून बनवलेली. प्रथिनांचा स्रोत. ट्रान्स फॅट मुक्त. नैसर्गिकरित्या असलेली साखर आणि तयारीसाठी वापरल्या जाणारी साखर याव्यतिरिक्त कोणतीही अतिरिक्त साखर नाही. पुण्यातील चितळे बंधू मिठाईवाले यांनी निर्मित. उत्पादनाच्या तारखेपासून सहा महिन्यांची शेल्फ लाईफ. नॅशनल सुपरमार्केट तुम्हाला ही अस्सल आणि उच्च दर्जाची उत्पादने प्रदान करते, ज्यामुळे तुमचे rakshabandhan उत्सव खरोखरच खास बनतात आणि तुमची दैनंदिन किराणा खरेदी सोपी होते. आजच त्यांच्या राखी स्टॉलला भेट द्या आणि तुमच्या सर्व गरजा पूर्ण करा.